Brought to you by Tecno Spark twenty series smartphones.
I'm superhuman.
राज्याचे उपमुख्यमंत्री ajit pawar आपल्यासोबत आहेत. दादा, खरं तर आज सकाळी तुम्ही सपत्नीक दगडूशेठ गणपती
हो, दर्शन घेतलं म्हणून ही आपली मराठी संस्कृती आहे, आपली परंपरा आहे. आपण दर्शन घेतो, वडीलधाऱ्यांचं दर्शन घेतो आणि चांगल्या कामाला त्या ठिकाणी निघतो, म्हणून आम्ही जाऊन अभिषेक केला आणि आता फॉर्म भरण्याच्या करता आम्ही निघालेलो.
खरं तर बारामतीकडं सगळ्या देशाचं लक्ष आहे, प्रत्येक नेत्याचं लक्ष आहे. आव्हानात्मक वाटते ही निवडणूक?
मी कुठल्याही निवडणूक आव्हानात्मकच समजतो, परंतु ज्यावेळेस रिझल्ट लागतो त्यावेळेस लाखांच्या फरकाने आम्ही निवडून येतो. तसंच याही वेळेस आम्हाला जनता जनार्दन मतदार माझा लाखांच्या फरकाने निवडून देईल.
खरं तर एक दोन दिवसापूर्वी तुम्ही निधीबाबत एक वक्तव्य केलं होतं,
दोन दिवसापूर्वी नाही, काल केलं होतं सकाळी.
त्या संदर्भात काय सांगाल?
काही नाही, निवडणुकीला उभं राहिल्यानंतर त्या भागामध्ये तुम्ही काय विकास करणार आहे, विकास करण्याकरता निधी द्यावा लागतो, विकास त्याच्याशिवाय होत नाही. आम्ही सांगितलं की बाबा आम्ही तुम्हाला त्या ठिकाणी विका डेव्हलपमेंटच्या करता निधी देण्याचं काम करू, लोकप्रतिनिधींचं कामच असतं आणि त्या पद्धतीनं माझा सुतोवाच झालेला आहे. त्याच्यात फार शंभर लोकांची, दीडशे लोकांची ती सभा होती आणि त्याच्यात कोणीतरी मला वाटतं राहुल गांधी म्हणालेले होते की फाट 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 काहीतरी त्यांचे चेक जमा होतील. आता ते पण म्हणतात की बाबा आमचं सरकार आलं की चेक जमा होतील. आम्ही म्हणलं की बाबा आमचं सरकार आलं तर आम्ही निधी देऊ विकास कामाला.
उमेदवारी अर्ज भरण्यासाठी कोण कोण असणार आहे आणि त्यानंतर सभेमध्ये कोण कोण सहभागी होणार आहे?
आधी विका सभा होणार आहे, मग फॉर्म भरला जाणार आहे. पहिल्या सभेमध्ये एकनाथराव शिंदे मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री देवेंद्रजी, केंद्रीय मंत्री रामदास आठवले, केंद्रीय राज माजी केंद्रीय माजी मंत्री प्रफुल्ल पटेल, त्याच्यानंतर नीलमताई गोरे, त्याच्यानंतर विकास महात्मे, चंद्रकांतदादा पाटील असे मान्यवर हजर राहणार.
कृष्णा पांचाळ, Mumbai Tak, पुणे.